हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये, अगदी छोट्याशा व्लॉगमध्ये.
हाय.
आता काय झालं, परीक्षा संपली म्हणून मस्त सियाला मी इकडे गार्डनला घेऊन आलेली आहे आणि मस्त आम्ही एकमेकी मस्त टाईम स्पेंड करत आहोत. अं, म्हणजे घरात तर करतोच, पण इथे अं, थोडंसं स्पेशल वेगळं फील होतंय हो ना.
हो,
आणि गार्डनला आलो, इथे आपलं रुनवाल गार्डन म्हणून आहे, इथे भरपूर सगळे इथे भरपूर बघू शकता. आणि मस्त तुम्ही बघत असणार तर खूप घामाघूम, हां आणि घामाघूम पण झालेलो आहोत आम्ही.
खूप ग्रीनरी आहे इथे.
मस्त बॅडमिंटन खेळलं आम्ही, खूप भारी वाटलं. बऱ्याच दिवसानंतर बॅडमिंटन खेळलेलं आहे. आणि इकडे बघा मस्त सनसेट होत आहे, तुम्ही बघत असणार आता बिल्डिंगच्या इकडे लपलेला आहे तो आता सूर्य.
हो,
सो असं आहे.
आता खाली जातोय.
आणि इथे भर बघू शकता इथे खूप कन्स्ट्रक्शन चालू आहे. सो आता आम्ही इथे हां पेटपूजा करतोय आता, म्हणजे घेऊन आलोय.
पेटपूजा करतोय.
आणि हे स्पेशल सियाने बनवलंय. मी अं, मी दाखवणार होते तुम्हाला, पण म्हटलं जाऊ दे, कारण अं, छोटासाच आपला व्लॉग करायचा आहे म्हणून त्यामुळे.
मी बनवले.
आणि सिया खरंच भरपूर काय काय करत असते आपलं घरी. अं, चव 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 आहे खरं खरं, पप्पा पण बोलतात आणि खरंच चव आहे.
माझ्या हाताला चव आहे.
आणि पहिली गोष्ट ना, ती काय ना काहीतरी अशी करत असते अं, घरामध्ये, म्हणजे यूट्यूबला बघणार आणि हे करणार ते करणार, काय नाही काय नाही. आज आता तिने स्पेशल क्रिस्पी पोटॅटो बॉल्स असे बनवले आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे मस्त असे, हे बघा, हे बघा दाखवते. आता क्रिस्पी नाही आहेत, आता सॉफ्ट झालेले आहेत <laughs> आणेपर्यंत, पण घरी आम्ही खाल्लो तर खूप मस्त असे क्रिस्पी होते.
क्रिस्पी होते. ब्रेड क्रम्स लावलेले मी त्याला आणि फ्राय केलेलं.
हां हां, आताच तोंडाला पाणी सुटायला लागले. <laughs> सो चला आता आम्ही मस्त असं खाऊन घेतोय छानपैकी. आणि इकडे अशा छोट्याशा डब्यात मी अनिस पण घेऊन आला. सो घामाघूम झालेली आहे सिया, बघा खूप घामाघूम झाली, मी पण घामाघूम झालेली आहे, कारण अं, भरपूर बॅडमिंटन खेळलंय आज आणि खरंच खूप छान वाटत आहे. खेळल्यावर थोडंसं जरा हलकं पण वाटतं, थोडंसं मी टाईम आपण केल्यासारखं केलंय आज.
हो, मी टाईम
मी टाईम खरोखर खूप छान वाटलं. अं,
ताईला पण घेऊन आलो असतो, पण ती कॉलेज आहे.
कॉलेजला गेलेली आहे. सो असं तर आता सात वाजेपर्यंत आपला हा गार्डन चालू असेल. सो आम्ही लवकरच आलो, साडेचारलाच इथे पोहोचलो आणि खूप जास्त असा टाईम स्पेंड केला मी टाईम म्हणून असा, आणि खूप छान वाटलं, भारी वाटलं. सो आता काही सुट्ट्या लागल्या मुलांना तर असंच गार्डनला येत जा, मस्त फिरत जा आणि मी टाईम स्वतःसाठी काढत जा आणि थोडंसं अं, काहीतरी ॲक्टिव्हिटीज करत राहा. जशी आता आज मी केलंय, म्हणजे खूप आधी करायची आणि मला आवड आहे खरं तर करायला, पण काय होतं घरातून अं, म्हणजे काही कामं हे ते कामामुळे म्हणजे टाईमच मिळत नाही. पण थोडासा तरी ॲटलिस्ट का होईना, पण मी टाईम असं काढायला पाहिजे ना, काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीज करत राहायला पाहिजे, म्हणजे तेवढंच कसं आपण बिझी राहतो. सो चला मग आता आम्ही खाऊन घेतोय, मग नंतर आम्ही परत थोडा वेळ टाईम स्पेंड करू, वाटलं तर थोडंसं परत बॅडमिंटन खेळू आणि मग घरी जाऊ. चला मग कसा वाटला आजचा आमचा व्लॉग छोटासा अगदी, हां लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि स्पेशली तुम्हाला सांगायचं म्हणजे खूप दिवसानंतर भेटलेली आहे, सो फॉलो करत राहा, सबस्क्राईब करा. Bye bye.
<laughs> Bye.